चहाचा कॉन्ट्रॅक्ट आज पण काकीकडेच आहे. त्या सगळ्यांना चहा जाऊ दे. एक ब्रेक झाला आणि आता हे ज्या रिपा आहेत ते रिपा काढायचं काम सुरू आहे. साधारण पावणे अकरा वगैरे वाजलेत. इकडे बघा, ह्या बाजूला भिंती वगैरे आता काढलेले आहेत. मधल्या सगळ्या झाल्यात, फक्त या बाजूच्या ज्या भिंती आहेत त्या फक्त बाकी आहेत. नमस्कार मंडळी, कशा सर्व माहीत ना मंडळी, मजेतच राहायला पाहिजे. तर गावाला ॲक्च्युली ज्या कारणासाठी आपण मध्ये आलेलो, तर आज तो दिवस ॲक्च्युली घर तोडायचाच आपल्याला. तर गावच्या देवीला जागवायला वगैरे नारळ दिला जाईल आणि त्याच्यानंतर मग घराची कामं सुरू केली जातील. तर आता नारळ वगैरे देऊया आणि मग कामाला सुरुवात करूया. ॲक्च्युली वाडी असते पूर्ण आणि एक्स्ट्रा पण आपण तीन चार माणसं केलेली आहेत, गडी केलेले आहेत. म्हणजे कसं जेवढं जमेल तेवढं घर आपल्याला आजच्या आज तोडायचं आहे.
बाई आई वागदाई मानाई जुगाई बाजीचं बाय माझ्या घराचा मुहूर्त करता मोडायचं तर बाय माझ्या सर्व गोष्टी हात पाय सांभाळून सगळं काही कामात बाधा नको येऊ दे बाय माझ्या सगळं सुखात सांभाळ आणि हात पाय सांभाळ सगळं काम.
चालू दे बाय.
पाणी बाहेर घे, पाणी बाहेर घे.
सात तुकडं काढ आणि मालका नारळ ठेवतो मान्य करून घे ना बाय माझा हातपाय सगळं सांभाळ, घर मोडताव काम कामात ते लागू दे ना बाय माझ्या, काय अडचण आणू नको देऊ.
जागेवाले मालका आपला घे बाय माझ्या सर्व गोष्टीत हातापाय सांभाळ आणि कामामध्ये अगदी सुयश दे ग बाय माझ्या, काही अडचण नको येऊ दे.
पोर घे काहीतरी बांधायला बस का.
Okay okay.
खराब आहे ना, पाहून झाला.
पहिले कोणे काढतायत आणि त्याच्यानंतर मग एक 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 नळा काढायचा खाली.
चाय नको
चहाचा का चहाचा कॉन्ट्रॅक्ट आज पण काकीकडेच आहे. त्या सगळ्यांना चहा जाऊ दे.
ते हे कप घे मग खाली बुवा.
तर आम्ही अर्धे नळे आहेत ते आतून काढतोय. का रे
चाय बुवानी एवढ्या वर्षात बुवांच्या तोंडून चाय नको म्हणून मी पहिल्यांदाच ऐकलंय.
सोडली? हां
आणि मी अशा उद्देशानं दोन कप तीन कप घेतले की साधारण बुवांना दोन कप तरी लागतील म्हणून मी.
काय बोल, हां हां <laughs>
पण आता काय झालंय, त्यांच्या तब्येतीत थोडा परिणाम आढळू लागल्यामुळं त्यांनी चाय चाय डायव्हर्ट केला नाही आहे, म्हणजे चायला थोडा आराम दिलेला आहे.
हां दुसरा कप घेऊ काय? थोडीशी घ्याल? नकोच.
चांगली गोष्ट आहे.
होय,
म्हणजे
नाही चहाला आराम हवा कधीतरी आयुष्यामध्ये. होय मग
बुवा थोडा आता चाय आहे ना, पुढेची चाय नुसती पितात ना तलबसाठी, तसली चाय प्यायला पाहिजे.
हम्म. पुडीची चहा.
मग आता तुम्ही चाय नाही पियत, मग आम्हाला चाय पिऊ दे का नाही?
होय, आम्हाला पिऊ द्या.
तुमचा कारखाना चालूच असायचा.
तर इकडून आतून पण सर्वजण कामाला सुरुवात केलेली आहे.
पक्या दादा, चाय आली का तुम्हाला वर?
वरची बाजू पहिली काढतायत सर्व नळे वगैरे आणि माणसं इकडे बाहेर आहेत सगळी. आई काय छोटं मोठं आता जेवणाचं बघते, मग ही रूम पण पूर्ण खाली करायचे. तर इकडे हे बाकीचं सामान काढलेलं आहे.
आगे आगे
सीताई हाय कर, निर्मला ये हाय कर.
हा ऐक.
घर तोडताना असं म्हटलं पाहिजे तू पण होतीस.
काय काय बाबू?
हाय असं हाय कर फक्त. हां इकडे हो, मग असं माहिती पडलं पाहिजे कोण कोण होतं ना.
कोणला? अरे सगळ्या त्या मुसा बिसल मांडणीच्या ह्यावर
हा हा, आम्ही चहा पितोय.
चहा
टाकतोस ना, विचारतात ना.
होय ना, मग अशी मग दिसला पाहिजे.
मग म्हणजे मी म्हणता माझा ना तू लग्नाचं पण टाकला.
<laughs>
कोणच्या?
त्या बारक्या बाबूच्या लेकाचे.
होय होय.
ते म्हणतात अमुक तारखेला लग्न साधी आहे तुमच्याकडे निर्मला मावशी. म्हटलं होय, माझ्या नातवाचीच आहे.
हां मग आठ आठवण राहते.
तर हा
ती काय दिसतात माणसं?
हाय करा चाय पिताना.
हाय. नाही नाही.
हां नाही. <laughs> तर अशी सगळी माणसं आहेत. तर आता चहा ब्रेक झाला आहे, चहा पितात सर्व.
ही कशा डिश आणलीस तुला वे? होय होय.
चला चहा पिऊन झाली की परत कामाला लागूया. इकडे अर्धे चहा पितोय.
आता कामाला परत सुरुवात.
ते पेरीला बांधून ठेव.
सकाळी लगभग नऊ वाजता नळे काढायला सुरुवात केली होती. आता वरची जी कौलं आहेत, नळे आहेत ते काढून झालेत. घर बनवायला बराच वेळ जातो, थोडा जास्त वेळ जात नाही. तर आता पटापट पटापट जी कौलं आहेत ती बाजूला करायची आहे. त्याच्यानंतर मग ह्याच्या रिपा आणि वासे वगैरे आहेत ते मग काढून टाकायचे आहेत. वायरमॅन अजून आलेले नाहीत. वायरमॅनने दहा साडेदहाचा टायमिंग दिलेला, पण अजून आलेले नाहीत. तर ती वायर आहे मीटरची, ती पण मग बाजूला करून घ्यायची आहे. असं सगळं आहे. बाकीचं जे काय सामान होतं ते बाहेर काढलेलं आहे. एक ब्रेक झाला आणि आता हे ज्या रिपा आहेत ते रिपा काढायचं काम सुरू आहे. साधारण पावणे अकरा वगैरे वाजलेत. त्याला कटवणी म्हणतात. कटवणीनं रिपा चांगले निघतात, खिळे वगैरे प्रॉपर निघाले पाहिजेत.
कट्टावनी हत्या
कटवणी.
ये बहुत बढ़िया वाला रीफ है.
हां, अजून रीप चांगली आहे तशी. रीप कशी मला वाटतं सात सात ते आठ वर्ष झाली असतील रीप मारून.
हाँ
नवीनच मारली होती ना आता. रीप तशी चांगली आहे अजून, पण आतले वासे थोडे थोडे गेलेत.
तर इकडे हा बांध थोडासा फोडलेला आहे सामान ने आण करण्यासाठी. तर कौलं जी आहेत ती खालच्या मलीत ठेवतोय आपण, कौलं म्हणजे नळे गावाला बोलतो. आणि जे आता रिपा आणि जे वासे वगैरे आहेत ना ते इकडे ठेवायचे आहेत, तिकडे त्या लाकडं आहेत तिकडे, कारण इकडून पण असं आपल्याला रोड बनवायचा आहे. तर रोडला म्हणजे गाडी येईल तिला काय त्रास नको म्हणूनसाठी या बाजूला ती लाकडं वगैरे इकडे या बाजूला ठेवायचे आहेत. आणि इकडे आता लॉरी लावले, म्हणजे कौलं वगैरे जी काढलेत इकडे खालच्या मलीत ठेवण्यासाठी लॉरी लावले. हे बघा इकडं, तर या मळीमध्ये पूर्ण कौलं ठेवायचे आहेत.
आम्ही आता कालवणासाठी जात आम्ही.
कधी काय काय काम आहे काय घरात कधी करीत नाही का?
ए ते वेगळा आहे आणि हा वेगळा आहे.
असू दे तरी पण ब- कालवानासाठी जातो बरं ना.
तुम्हाला नाही आवडत, आम्हाला आवडतं, आम्ही जात आहोत.
दुपारचा म्हणजे दीड वाजला आहे साधारण. तर सकाळी पावणे अकराला आपण सुरुवात केलेली. वरची जी लाकडं वगैरे आहेत, जे वासे आमच्याकडे म्हणतात, रिपा मारले ते सगळं काढायला. तर आता बरोबर दीड वाजला आहे. हे बघा वरचं जे छप्पर असतं ते पूर्ण काढून झालं आहे आणि आत्ता सर्वजण गेले जेवायला. ह्या आता फक्त हे जे आहेत वरचे भाल ते आणि या बाकीच्या फळ्या वगैरे आहेत त्या काढायच्या आहेत. आणि बाकी हे कपाटातलं सामान पण आपण निम्मं काढलं आहे, तर हे कपाट बाहेर काढायचं आहे. आणि दुपारनंतरचं मेन काम असणार आहे की हे ह्याच्या भिंती वगैरे सगळं मोकळं करायचं, म्हणजे फक्त जो चौतारा राहील तो चौतारा बॅलन्स राहील. आता घर बघा कसं दिसते, पूर्ण मोकळं. तर असं हे साधारण आपलं जुनं घर. इकडची पडवी ही आतली रूम होती आणि सगळं सामान काढल्यामुळे आता जरा मोकळं मोकळं वाटतंय. आणि शेवटची पडवी हे बघा. तर हे जे चुलीचं मी म्हणत होतो ना, तर चूल पेटवल्यानंतर हे जे कालं लागतं या भालांना, तर त्याच्याने भाल थोडे टिकून राहतात, वाळवी लागत नाही. त्यामुळे गावच्या साईडला चूल हवी. तर असं सगळं घर तोडण्याचं आता काम सुरू आहे. सकाळी देवाचं नाव घेतलेलं आणि काम सुरू केलेलं आहे. तर चला आता जेवायची वेळ झाली, आम्ही पण जेवतो. जेवण तर आईने सकाळीच केलं आहे, हां, त्यामुळं आता
अंधार आलं बघ.
जेवण आईने सकाळीच केलं आहे, तर आता थोडं जेवून घेऊया आणि मग परत कामाला लागूया. मस्त हवा सुटले आणि आता जेवायला बसलो आहे. जेवणामध्ये आज काय भेंडी आहे आपल्याकडे, भेंडी, तांदळाची भाकरी आणि भात, मस्त जेवण आहे. बाकी इथे मटका पण जवळच आहे, तर बाहेर जेवतोय मस्त. आई आहे इकडे, मी आहे, जेवायला या. आजचं जेवण घराच्या बाहेर. संध्याकाळी वगैरे मग मामीच्या रूमवरतीच जाऊ, तिकडेच जेवण वगैरे होईल आता आजपासून. की आज कसं आहे, तिकडे जा येपेक्षा सकाळी जेवण बनवलेलं, तर मग आता इकडेच खातोय. संध्याकाळचे सव्वा चार वाजलेत आणि आता लगभग घराची जी लाकडं होती, वरचा भाग होता तो पूर्ण काढून झाला आहे. आता जी भिंती आहेत ती भिंती काढायचं काम सुरू आहे. ॲक्च्युली जास्त माणसं आहेत म्हणून एवढं काय प्रॉब्लेम नाही, नाहीतर घर तोडणं म्हणजे कठीण काम. म्हणजे ते सामान कुठं कुठं ठेवायचं, काय काय करायचं ना, त्याची अरेंजमेंट करणं मग कठीण होऊन जातं. तर इकडे सामान बघा कसं कसं ठेवलं आहे, दाखवतो.
हम्म, तुझा पण पोचेलच, तिचा पण पोचेल, तुझा पण पोचेल.
तर इकडे सर्व सामान तेवढं आहे, तिकडे फळे आहेत आणि तिकडे रिपा, आणि आता मापं तिकडे ठेवायचे आहेत. हा घरासमोरचा आपला भाग, घराच्या बरोबर समोर इकडे ही जागा आहे म्हणून मग सगळं सामान राहतं आहे, नाही तेवढं सामान ठेवायला कठीण मग.
आलं.
चला
हा. मग तिकडं आणि मागणं कशाला आणायला?
चला मंडळी, संध्याकाळचे वाजलेले आहेत लगभग आता सहा. सर्वांची झालेली आहे सुट्टी. आज बऱ्यापैकी काम झालं, म्हणजे फक्त आता भिंती थोड्या काढायच्या बाकी राहिल्या, बाकी सगळं काम झालेलं आहे. पूर्ण दिवस कामामध्ये होतो. जरासं अपडेटसाठी हा व्हिडिओ केलेला आहे, कारण या सगळ्या आठवणी असतात. जुनं घर कसं तोडलं, कसं बांधलं, या सगळ्या गोष्टी स्टोअर केलेल्या बऱ्या असतात. त्यासाठी तुम्हाला पण अपडेट की नवीन घराचं काय चाललं आहे नेमकं. तर उद्या पण थोडं आपलं काम बाकी आहे आणि उद्या सगळं भिंती वगैरे मोकळ्या झाल्या की त्याच्यानंतर मग वरची बाजू आहे ती मोकळी करायची आहे. हे बघा, हा पूर्ण परिसर असा झाला आहे आता. कपाट इकडे आणलं आहे, हे बघा घरातलं कपाट बाहेर काढलं आहे आणि इकडे बघा ह्या बाजूला भिंती वगैरे आता काढलेल्या आहेत. मधल्या सगळ्या झाल्यात, फक्त या बाजूच्या ज्या भिंती आहेत त्या फक्त बाकी आहेत. हे बघा इकडे हुंदीर बराच लागलेला आहे. ॲक्च्युली मातीच्या घराचं म्हणतो ना मी, या बाजूला उंदराने बिलं काढलेली, तर ते कपाटाच्या खालची बाजू होती ती. आणि इकडे आता पूर्ण हे बघा
तू आता कोंडायची कशी हिला?
तुला कोंडायची कशी?
कोंबडीला झाकायची कशी हा प्रश्न आहे आईचा. काय करायचं बघूया त्यावर. आणि इकडे बाकीचं सगळं सामान अजून आहे, हे सगळं शिफ्ट छोटं मोठं सामान करता करता एक दोन दिवस अजून जातील. आणि इकडे आता पूर्ण सामान लागलं आहे. फळ्या आहेत, रिपा, हे घरचं सामान जे वासे वगैरे असतात ते, आणि तिकडे मापं जी आपण आता अजूनपर्यंत काढली ती मापं तिकडे ठेवलेली आहेत. बाकी अजून बरंच काम बाकी आहे, कारण या भिंती काढता काढता पण उद्या दिवस जाईल हा पूर्ण. गावाला आयुष्यात मंडळी म्हणतात घर बांधून बघावं आणि लग्न करून बघावं, ते खरी गोष्ट आहे. कारण यात आहे ना बरंच मॅनेजमेंट आलं, बऱ्याच साऱ्या गोष्टी मॅनेज करून हे सगळं करावं लागतं. कारण पैसा एवढा घुसतो की कळतही नाही की नेमका कुठून आणायचा. पण तरीसुद्धा आपण एक मोठी उडी घेतलेली आहे यावर्षी घर बांधण्याचा, आणि सोबत कामाचं पण आपलं चालू आहे. ह्या सगळ्या गोष्टी एकाच वेळी आहेत. ठीक आहे, हळूहळू सर्व करू, कारण तुम्ही खंबीर तर जग खंबीर. तर नेहमी खंबीर राहायचं, घाबरून चालायचं नाही. <laughs> होईल, आता एकदा हात टाकला की सगळ्या गोष्टी हळूहळू होतात. तर संध्याकाळ पण झाले, सनसेट पण झाला आहे. सनसेट म्हणजे कसं आहे, ढगाळ वातावरणामुळं सनसेट अजून पूर्ण झाला नसेल, पण ढगाळ वातावरणामुळं मग पाच साडेपाचला सूर्यदेव गुडूप होतात ढगांमध्ये. आणि सर्व पाखरं आता आपापल्या घरी चाललेत. आज आमचं घरात काय नाही राहू शकत आपण, तर मामीच्या घरात जायचं आपल्याला आता वनगेवाडीमध्ये. तर तिकडे सगळे आता शिफ्टिंग आहे, सगळं सामान तिकडेच असेल ऑलरेडी. पण जे काय आहे आपल्याला आता तीन चार महिने तरी होळीपर्यंत तरी ॲडजस्टमेंट करायची आहे. टार्गेट असेल होळीपर्यंत तरी हे आपलं घर रेडी करायचं. बघूया कसं कसं होतं आहे. देवाची कृपा, आपल्या सर्वांचं प्रेम हे सगळं नेहमी राहणारच आहे, त्यामुळं सगळ्या गोष्टी होतील अशी आशा तर बाळगूया. आणि आता काय पहिलाच दिवस होता कामाचा, तो व्यवस्थित गेलेला आहे. ह्याच्या पुढचे पण दिवस जातील आणि हळूहळू आपल्याला इथे एक छान असं नवीन घर पाहायला मिळेल. असो, चला मंडळी, आता चाललेलो आहे. फ्रेश वगैरे जरा होतो, लाल लाल झालं पूर्ण माती वगैरे. ॲक्च्युली जे आपली मापं आहेत, मातीचं घर असल्यामुळे ती मापं वगैरे काढायची असतात, तर मग सगळी माती माती असते. त्यामुळे मग जरा फ्रेश चांगलं व्हावं लागेल आणि मग उद्या परत कामाला रुजू व्हावं लागेल. तर चला मंडळी, आतापुरतं तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.